नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. MSFची रखडलेली 7000 पदांची भरती मैदानी चाचणीला 20 ऑगस्ट 2022 पासून जे सुरुवात होणार आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांना SMS आले, कालच SMS आले सगळ्यांना. तर प्रत्येकाला वेगवेगळी तारीख आहे. तर या भरतीमध्ये उंची किती लागते, छाती किती लागते आणि वजन किती लागते आणि यामध्ये 1600 मीटर रनिंगसाठी टायमिंग काय राहणार आहे, काय काय करणार आहे, कोणत्या गोष्टीत तुम्हाला ध्यान ठेवायचं आहे, त्यानंतर 12वीमध्ये किती पर्सेंटेजवर तुम्हाला गुण मिळणार आहे आणि तुमचा सर्वात मेन जे आहे यामध्ये पगार किती असणार आहे आणि यामध्ये जे आहे सर्वात मेन म्हणजे यामध्ये परीक्षा नसते, लेखी परीक्षा नसते, यामध्ये मैदानी चाचणीवरच निवड होत असते. आणि या वर्षीचा कट ऑफ लिस्ट सर्वात महत्त्वाचा, या वर्षीचा कट ऑफ लिस्ट कधी लागणार आहे, तर सगळी माहिती जी आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओला आताच लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर पाहू शकता यामध्ये सर्वात पहिले जे आहे वयोमर्यादा पाहू शकता 18 ते 28 वर्षापर्यंत असते. त्यानंतर पहा शैक्षणिक पात्रता, यामध्ये 12वी पासच पाहिजे आणि महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर भरती परीक्षा हे 100 गुणाची राहणार आहे, लक्षात ठेवा, भरती परीक्षा 100 गुणाची राहणार आहे. 12वीच्या गुणांच्या भार प्राधान्यानुसार 50 गुण व शारीरिक चाचणीकरिता 50 गुण असतील. तर आणि जे शारीरिक चाचणी आहे 1600 मीटर 50 गुणांची, 50 गुणांची समजा 12वीच्या मार्काची आणि 1600 मीटरचे 50 गुण, असे जे आहे 100 गुणाची मैदानी चाचणी होत असते आणि त्याचा जो आहे मेरिट लिस्ट लागत असते कॅटेगरीनुसार. तर पाहू शकता 12वीमध्ये जे आहे तुम्हाला परीक्षेत 70च्या वरतं जे गुण असतील तर तुम्हाला जे आहे 50 गुण मिळेल आउट ऑफ. 12वी परीक्षेत तुम्हाला 60 ते 70 गुण असतील तर तुम्हाला 40 गुण मिळेल. 12वी परीक्षेत 50 ते 60 गुण असेल तर तुम्हाला 30 गुण मिळेल. 12वी परीक्षेत 40 ते 50 गुण असेल तर तुम्हाला 10 गुण मिळेल. 12वी परीक्षेत 40पेक्षा कमी गुण असले तर 0 मार्क अपात्र केला जाईल डायरेक्ट घराकडे. त्यानंतर मैदानी चाचणी पाहू शकता तुम्ही, 5 मिनिट 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर आले तुम्हाला आउट ऑफ गुण मिळणार आहे 50. तर समजा आता तुम्हाला 70च्या वरतं पर्सेंटेज आहे आणि तुम्हाला तुमचा 1600 मीटरमध्ये जे आहे 5 मिनिट 10 सेकंदमध्ये जे आहे तुमचा टायमिंग आला, तर तुम्हाला जे आहे आउट ऑफ गुण मिळते 50 परीक्षेचे आणि 50 1600 मीटर रनिंगचे. तर तुमचा जो आहे मित्रांनो तुमचा जो रिझल्ट आहे कन्फर्मच राहते मित्रांनो, तुमची नोकरी कन्फर्मच राहते. त्यानंतर पहा यामध्ये 5 मिनिट 10 सेकंदापेक्षा परंतु 5 मिनिट 30 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर असला तर त्या 40 गुण देते. 5 मिनिट 30 सेकंद 5 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त परंतु 5 मिनिट 50 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर असले तर 20 गुण देते. 6 मिनिट 10 सेकंदापेक्षा जास्त तर तुम्हाला जे अपात्र केला जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे रनिंग असते. तर तुम्हाला जे आहे मित्रांनो 1600 मीटर चांगली मारावं लागणार आहे त्या ठिकाणी एक्सिलेंट. तर त्यानंतर पहा उंची व वजन आणि छाती. उंची जी आहे मित्रांनो तुमची 170 सेंटीमीटर पाहिजे, 170 सेंटीमीटर पाहिजे. जर समजा 170च्या खाली असेल तर तुम्हाला जे अपात्र केलं जाईल. वजन पाहू शकता 60 किलो, तुमचं जे वजन आहे 60 किलोच्या वरतं पाहिजे, 60 असलं तर चालते. 60पेक्षा जर कमी असलं तर तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे, डायरेक्ट घरी पाठवलं जाणार आहे, याची तुम्ही दक्षता घ्या. त्यानंतर जे आहे मित्रांनो छाती पाहू शकता न फुगवता 79 सेंटीमीटर व फुगून जे आहे 5 सेंटीमीटर भरली पाहिजे, म्हणजे 84 सेंटीमीटरपर्यंत. आणि यामध्ये पगार पाहू शकता तुम्ही 17,000 रुपये पगार असते MSF भरतीला. तर मित्रांनो चांगली भरती आहे, तर तुम्हाला जे आता ही भरती 20 तारखेपासून पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो चांगली प्रॅक्टिस करा तुम्ही, ठीक आहे. त्यानंतर पहा आणि भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहे की सर फॉर्म हरपला. जर समजा तुमचा फॉर्म हरपला असेल, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला होता त्या सायबर कॅफेमध्ये जा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या पण सायबर कॅफेमध्ये जा, ते तुम्हाला स्पष्टपणे सांगून देणार आहे मित्रांनो. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो MSFची कार्य कोणते असते, तर MSFची जे मित्रांनो MSFला 17,000 पगार असते. MSFला जे आहे 8 घंट्याची जे आहे मित्रांनो ड्युटी करावं लागत असते पोलिसांसारखी. तर हे सगळ्यात बेस्ट आहे मित्रांनो, मस्त 11 महिने जे आहे यायचे जे आहे मित्रांनो ड्युट्या लागल्या राहते बरोबर. ड्युट्यासुद्धा खूप छान अशा चांगल्या जागी राहते, मैफिल ठिकाणी, कोणत्या मेट्रो रेल्वे स्टेशन, त्यानंतर दवाखाने, त्यानंतर धरणे, त्यानंतर बांध, त्यानंतर राष्ट्रीय उद्यान, जे मेन मेन जे सरकारची आणि निमशासकीय जे शासकीय कार्यालय राहते त्या ठिकाणी जे आहे MSFची जे आहे ड्युटी राहते 8 घंट्याची. तर खूप छान अशी जे आहे मित्रांनो MSFची भरती आहे. तर ही जी आता भरती आहे तुम्हाला जे आहे मित्रांनो यामध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला आता मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि एका दिवशी जे आहे 1000-1500 असे प्रकारे जे विद्यार्थी बोलावणार आहे मित्रांनो एका एका ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ही भरती होत असते. तर यामध्ये जे आहे मित्रांनो यामध्ये तुमचा जो कट ऑफ लिस्ट कितीवर लागणार आहे हे मी व्हिडिओच्या शेवटीला सांगणार आहे, तर व्हिडिओ जे आहे कंटिन्यू बघत राहा. त्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट होते की सर MSFची नवीन भरती कधी निघणार आहे, असे भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट होते. कारण की हे जे MSFची भरती झाली हे 2020ची आहे, यामध्ये जे आहे भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नाही. आता ते सगळेच विद्यार्थी जे आहे पस्तावून आले आहे, सगळेच विद्यार्थी पस्तावून आले. त्यावेळेस जर फॉर्म भरला असता तर ही भरती त्यांना पाहायला मिळाली असती. तर मित्रांनो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. ज्यांनी हा 2020ला जे आहे फॉर्म भरला नव्हता त्यांनी जे आहे मित्रांनो टेन्शन घ्यायची जरूरत नाही आहे, कारण की मी तुम्हाला सांगणार आहे की MSFची भरती कधी निघणार आहे नवीन. तर मित्रांनो जेव्हा 2020ला जेव्हा MSFची भरती निघायच्या 2 महिन्या अगोदर जे आहे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तेव्हा अनिल देशमुख होते, तर त्यांनी जे आहे मित्रांनो घोषणा केली होती की आम्ही दरवर्षी जे आहे MSFची भरती काढणार आहे 3000 पदांसाठी. तर अशी जे आहे त्यांनी घोषणा केली होती. तर तुमची जे आहे मित्रांनो यावर्षी जर नाही झाली, पुढच्या वर्षी तरी तुमची MSFची नवीन भरती होणार आहे. आणि तुम्ही जे आहे मित्रांनो जास्तीत जास्त या भरतीमध्ये 1600 मीटरची जी आहे तयारी करत जा, कारण की यामध्ये मैदान चाचणी नसते आणि यामध्ये महिला आणि पुरुषसुद्धा अर्ज करू शकतात. तर महिलांना जे 1600 मीटर जे मारा लागते, महिलांसाठी 800 मीटर रनिंग असते यामध्ये. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता जे प्रत्येक महाराष्ट्रामधले जे 9 गट क्रमांकावर जे आहे MSFची भरती होणार आहे. तर एका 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 गट क्रमांकावर 4-5 जिल्हे, 6, 7, 8 असे जे आहे अशा प्रकारे जिल्हे बोलावत आहे मित्रांनो. तर तुम्ही जे आहे मित्रांनो चांगली जे आतापासून प्रॅक्टिस चालू करा, कारण की आता भरती जवळच आहे. ठीक आहे, तर आता जे आहे भरतीला जवळपास तीन दिवस जे आहे बाकी आहे मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी हे जे जाहिरात आहे, 7000 सुरक्षा रक्षक भरती प्रक्रियेसाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यानुसार मार्च एप्रिल 2020च्या दरम्यान मुंबई, नागपूर अशा 2 ठिकाणी भरती प्रक्रिया राबविण्यात नियोजन करण्यात आले होते. सदरची भरती प्रक्रिया 20/8/2022 पासून खालील नमूद राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक या ठिकाणी करण्यात येते. तर मित्रांनो MSFची जी भरती आहे, ही भरती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्यासाठी ही भरती आहे. नाहीतर भरपूर विद्यार्थी कमेंट करत आहे आम्हाला फॉर्म भरता येणार काय, तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही कोणाला, कारण की हे रखडलेली भरती आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते 2020मध्ये. तर तुम्ही जे आहे मित्रांनो टेन्शन घेऊ नका, नवीन MSFची भरती निघणार आहे. तर MSFची भरती जी आहे मित्रांनो यांना जे आहे ड्युटी 8 घंटेची असते. यांची ड्युटी जी आहे मुंबई, पुणे, यवतमाळ अशा मोठ्या मोठ्या जिल्ह्यात ज्या यांच्या ड्युट्या असते मित्रांनो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की भरपूर विद्यार्थ्यांचा कमेंट होते की सर कट ऑफ लिस्ट कितीवर लागणार आहे यावर्षीचा. तर मी तुम्हाला सांगतो 2017-18मध्ये जेव्हा MSFची भरती निघाली होती तेव्हा पुरुषांचा 60वरच कट ऑफ लिस्ट लागला होता आणि महिलांचा तर 40वरच लागला होता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो यावर्षीसुद्धा 60-70वर कट ऑफ लिस्ट लागू शकते. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. MSF भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहील. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.